उद्धव ठाकरेंना शरद पवारांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यायला लावला. शिंदेच्या शिवसेनेचे आमदार sanjayshirsat यांनी हे मोठं वक्तव्य केलंय. शरद पवारांच्या रणनीतीचा तो एक भाग होता असंही शिरसाट म्हणाले. शरद पवारांना संजय राऊत समर्थन देत होते असा सुद्धा आरोप शिरसाटांनी केलेला आहे. सध्या sanjayshirsat यांच्या वक्तव्याची जोरदार चर्चा होतीये.
शरद पवार साहेब यांनी अमित शहाकडे आम्हाला सत्तेमध्ये सहभागी करून घ्या, आम्ही तुमच्याबरोबर येतो, अशा पद्धतीचा प्रस्ताव हा दिला होता. आपल्याला सर्वांना माहिती आहे, जेव्हा हा उठाव झाला त्या काळामध्ये उद्धव ठाकरेंना राजीनामा देण्यासाठी भाग पाडणं हा सुद्धा त्यांच्या एक राजनीतीचा एक भाग होता, कूटनीतीचा एक भाग होता. आणि त्याला सर्वस्वी जबाबदार त्या उबाठा गटातले जे काही त्यांच्या आजूबाजूला असलेली चांडाळ चौकडी होती.